चला, आज Gavran Gharguti Swad Cloud Kitchen मा गावठी कोंबडीन भाजीने ऑर्डर शे. मस्त खानदेशी पद्धतीने काळा मसालानी भाजी बनाडू. चला, तुम्ही बी दखा आणि तुम्ही बी बनाडा अशीच. चला, तुमले रेसिपी दखाडस ते. हाय चिकन शे, एक किलो चिकन शे. हाय स्वच्छ दोन तीन पाणीसमा धुई धुई लिध. अहो कांदा कापेल शे बारीक. आता आपण तेल टाकी दिसू त्यानामा. दोन चमचा तेल टाकी देवा ना. जिरं कांदा टाकी दिला मी आता. अहो मस्त परतावतो ना काय मग थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकानी. कांदा मस्त दका परतावत ना ते. आता थोडीशी एवढी कांदा वे आलं लसूण हिरवी मिरचीनी पेस्ट टाकाय, कोथिंबीरनी आई टाकानी, म्हणजे सुपले मस्त टेस्टी जा, भाजी पण छान बस. आता काय परतावाय घ्या ते. आता लगेच आपण या ना मग हळद टाकी देस थोडीशी. आहे हळद आणि लगेच आता हाय चिकन टाकले आहे. दका असं परतायले ना मस्त तेलवर. आणि तुमले एक सांगस मी सर्वासले, आपण ना जाड मीठ वापरायला सुरुवात करा भाजीसली. मला सांगा तुम्ही पूर्वी काही टाटानं बिटानं असं काही मीठ होतं का? हे जाड मीठ राहे भाजीसले चव बी राहे. आणि आता आपण इथलं आरोनं फारोनं पाणी पी राहिनूत, आपला या मा बॉडीमा त्या सर्व क्षार कमी वेग्यात ते आजारपण वगैरे. त्यामुळे मला असं वाटस आपण जेवणा माध्यम माही नाही जाड मीठ खावायला पाहिजे आणि वरतीन खाणार आहे ना ते सेंधवं लेवाना. म्हणजे कसे शे आपण जे आरोनं पाणी पितात ज्या क्षार कमी पड राहणार आपण आपण आधी आपण अगोदर आपण येरनं पाणी पिऊत, त्यापेक्षा आपण हे जाड मीठ टाकानं उलट. या जाड मीठ महिना आपले सर्व जे या क्षार कमी पडतस आपले, आपण ज्या फिल्टरनं पाणी पी राहिनो त्या फिल्टरना पाणीमुळे सर्व आजार पण ऊन उलट. हाय मीठ वापरी का तुम्ही भाजीला चव बी असं एकदम भारी. हाय का ते मीठ टाकीन मस्त परतावाय गे एकदम. असे तांब्याभर पाणी गरम करी ठेलचे, लगेच हाय पाणी सोडी देवाना. आता याने दोन शिट्ट्या लिहिलेवाने आपण. दोन शिट्ट्या वहिन्यात का मग लगेच तुमले मसाला ना बी सांगस मी कसे. आता मसाला मा बी दखा तुम्ही, मी काय करेल शे का मिक्सरना भांडामा या लसूण हाय खोबरं कांदा दिशी राह ना का तुमले कशा काळा करी टाकेल शे. पहिले चुलावर बुजेत, आता आपला आटे काही चुला बिला नाही, मग मी काय करस तावावरच पुरा काळा करीलेस कांदा आणि खोबरं. बस आलं टाकाना लसूण टाकाना थोडीशी कोथिंबीर टाक देवानी. हाय वाटीलेस मी आते.
आहे दखा, असे वाटण वाटी लिधं मिक्सरना भांडामा. आता काय पूर्वीसारखा पाटा वराटा राहणार नाही, काय हरकत नाही, मिक्सरमा बी मस्त आहे आपली खानदेशी घरगुती भाजी. आता हे आमना घरगुती मसाला, आम्ही अशा बाहेरन्या पुड्या पाड्या केमिकलना मसाला काहीच वापरतच नाही. हा आमना गरम मसाला घरना बनाडेल रस खानदेशी काळा मसाला. एक किलो भाजीला दखा मी कितला मसाला दिला. एक चमचा लाल घेदा ते आऊ काळा जास्त घेवाना, हो काळा जास्त टाका. आमना काळा मसाला अशा रास ॲसिडिटी होत नाही, तकलीफ होत नाही, काहीच नाही. आणि थोडीशी धना पावडर टाकाने, हळद ते आपण शिजाडायला टाकेलं शे चिकन. आता आपलं चिकन दोन शिट्ट्या लेवाण्या, गावरान चिकनले बी दोनच शिट्ट्या लेवाण्या, कारण बॉयलरले एकले तसते गावरानले दोन ली टाकाण्या. चला आता भाजी काढस मी तुमले. आई ठेवाय की डेगा ते आपले अशा तांबा पितळना भांडा लिटेल तस मी आमनाकडे ऑर्डर रास. जास्त मोठं क्वांटिटीनं जेवण राही ना का मग मोठला पातेलाच मास बनाडणं पडस, पण कमी क्वांटिटीनं राही ना थोडंसं असे वीस पंचवीस तीस लोकच ना मग अशा छोटला तांबाना भांड भांडा काढस मग मी असं करस. आमनाकडे एकदम प्युअर घरगुती क्वालिटीनं जेवण रास. आपले बी कोणले घरगुती जेवण इच्छा होई एकदम बाहेर न खावा कशी. आता आपली दुसरी शिट्टी बी होई, आता गॅस बंद करी टाक टाक आपली. हां, आणि एकदा नक्कीच तुम्ही नॉनव्हेज बी ट्राय करा तुम्ही आमनाकडलं. आम्ही नाशिक पाथर्डी फाटाटे आमना व्हिडिओ ना खाली नंबर रास देईल, वाटणं कोणले सपोर्ट करा आमना चॅनलले सबस्क्राईब करा. बाहेर ना लोकेसले आपण इथलं सबस्क्राईब करतस, आपला खानदेशी लोकेसले करा आणि आपला बी लोके पुढे जाऊ द्या. चला आता भाजी टाकूत आपण. आता या ना मग आपण तेल टाकेल होतं. आता आपण चिकन शिजाडाले दोन पळ्या टाकवतं, या ना मग आता आपण तीनच पळ्या टाकू, जास्त तेलकट भाजी बी काही चांगली लागत नाही. मसाला व्यवस्थित कमी गॅसवर जर भाजा ना एकदम मस्त तेल सुटी जास. आणि टाकाय घे तीन पळ्या तेल आपलं. आता आहे तेच पानचे आहे तेच पान टाकले. आता आपला वाटेल मसाला असे ना लगेच जाऊ मसाला टाकी द्यावा ना. दका आता आपला मसाला कसा मस्त परतावाय घ्या, तेल सुटायला लाग्या ते आजूबाजू ना ते आपण आपला या चटणी मसाला टाकी द्यावा ना.
दखा ते मसाला मस्त परतावा गया, असा मस्त घमघमात वास सुटायला लाग्या मसालाना. तेल बी दिशी राहना दखा. आता आपलं मिक्सरनं भांडं धुईचं नाही, मस्त वाटण रास त्याले कांदा खोबरानं काही पाणी टाकी देवानं. मसाला चांगला पाणी मग अजून शिजाडी लेवानं, तेल सुटेपर्यंत गतकाडी लेवाना मसाला मस्त. एक नंबर भाजी येस. दका असे रास कमी गॅसवर जर मसाला बोजा ना असे मस्त तेल सुटस भाजी. दका कितलं मस्त तेल सुटणं. आता आपला कुकरनी वाफ बी वेगळी. आता आपलं चिकन दका, चिकन बी दका कितलं मस्त वेगळी. आता हे सूप ना बी थोडासा पिवळा सूप ना थोडासा तडका मार देवाना भाजीले. दका आता सूप टाकीसन बी हाय पिवळं सूप टाकीन असे मस्त तेल सुटणं. आता हे सर्व आता आपण डेगमा वती लेवाना. आणि आमना खानदेशमा असे येसूरनं पीठ करेल रास, हरभरा डाळ फुटाणा बाजरी असे भुजीचं नाही पीठ बनाडेल रास आम्ही. आता याना आळण आपण टाकानं तळ भाजीले मस्त चव येस एकदम एक नंबर भाजी बनस मग आई. चला आई पीठ यास कुकर मा त्या आई कुकर तेल नाशे याना माझा थोडंसं पीठ कालायसन टाकी दिसूत आपण. दका भाजी. आता हे आपण येसूर न तो येसूर मसाला असे ना तो आपण याना माते टाकी घेवा. यानामुळे एकदम भाजी मस्त चव येस. कंदुरीने भाजीसले कशी मस्त टेस्ट टेस्ट तशी आहे भाजी रस. हे गावठी कोंबडीनी भाजी आपली तयार. आपण शिजाडाला मीठ टाकेल होतं त्यामुळे आता मीठ टाकानी गरज नाही भाजीमा. चला हे मस्त फुल गॅसवर एकदम उकळी जाऊ देवा आणि भारी आणि लगेच गॅस बंद कर द्या, वरती कच्ची कोथमीर कापून टाक देवा आणि भाजी एकच नंबर. चला मग आमना व्हिडिओ शेअर करा, आमना व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा तुमले रेसिपी कशी वाटणी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.